नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओजपणे. म्हातारपण हे प्रत्येकालाच असतं. प्रत्येकजण आज ना उद्या तर म्हातारा होणारच आहे आणि ही परिस्थिती आहे की आपली मुलं आपल्याला म्हातारपणात साथ देत नाहीत. ते आपल्याला कुठल्या तरी अनाथ आश्रमामध्ये किंवा वृद्धाश्रमामध्ये सोडतात किंवा आपल्या राहत्या घरी सोडून परदेशात निघून जातात. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय कष्ट केले आहेत, किती मेहनत केली आहे, या कष्टाची कसलीही जाणीव ठेवत नाहीत. जास्त वेळ न घालता आपण आता टॉपिककडे जाऊया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ स्क्रिप्ट न करता व्हिडिओ पूर्ण पहा, कारण खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात म्हातारपण हे येतच असतं आणि आपली मुलं आपल्याला म्हातारपणात एकटं का सोडतात, त्याला जबाबदार कोण आहे, त्याला जबाबदार आपण स्वतःच आहोत का, हे जाणून घेऊया. म्हातारपण हे प्रत्येकाला येणारच असतं. प्रत्येकाच्या आयुष्याच्या स्टेप, पायऱ्या चढत असतात आणि आपण सुद्धा त्यामधलेच एक आहोत. जो आज बालक आहे तो उद्या युवा बनेल आणि त्यानंतर तो तरुण बनेल, त्यानंतर त्याला म्हातारं हे बनायचंच आहे. त्यापासून कोणीही चुकणार नाही. तुम्ही काहीही करा, परंतु यामध्ये कोणताही बदल करू शकत नाही. असं होतच नाही की एखादा माणूस खूप जास्त श्रीमंत आहे आणि तो त्या पैशाच्या जोरावर कधी म्हातारा बनू शकत नाही, किंवा एखादा शूरवीर आहे ज्याला लोक घाबरतात, तो त्यांच्या शक्तीच्या जीवावर म्हातारा बनू शकत नाही. कोणीही असू द्या, ज्ञानी, गुणी, श्रीमंत, गुणवंत, शक्तिशाली, कोणाकडेही कुठलीही शक्ती असू द्या, परंतु म्हातारा हे प्रत्येकालाच बनायचं आहे. आणि म्हणूनच ही माहिती तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊ नका. व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल की आपल्याला स्वतःचं मूल म्हातारपणात आपली साथ का सोडतो आणि ही गोष्ट व्यवस्थित समजण्यासाठी आपण ही कथा अगदी लक्षपूर्वक ऐकायला हवी. एका जंगलात एक वडाचे झाड होते. त्या झाडावर अनेक पक्षी दिवसभर त्यांचा किलबिटाट करत होते, किंवा असं म्हटलं तरी चालेल की जंगलातील सर्व पक्षी त्या वटवृक्षावर विश्राम करण्यासाठी जात असत. काही पक्ष्यांचा तो झाड घरच बनलं होतं. त्या झाडावर राहून पक्ष्यांना अगदी सुरक्षित वाटत होतं. असं म्हटलं जातं की एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या माणसासोबत आपण जास्त वेळासाठी राहिलो तर त्या माणसासोबत किंवा त्या जागी जागेसोबत आपला मोह वाढू लागतो. त्याचप्रमाणे त्या वटवृक्षावर राहणाऱ्या पक्षासोबत सुद्धा अगदी तसंच काहीतरी घडलं होतं. त्या वटवृक्षासोबत त्या पक्ष्यांचा मोह खूप जास्त वाढला होता. एकेकाळी जंगलामध्ये दुष्काळ पडला. प्रत्येक वर्ष पाऊस पडला नाही. जंगलातील सर्व झाडं सुकायला लागली. त्याचबरोबर तो वटवृक्ष अनेक वर्ष पाणी नसल्यामुळे सुखायला लागला होता. त्या वटवृक्षावर राहणारे बरेचसे पक्षी हळूहळू करून ते वटवृक्ष सोडून तिथून दुसरीकडे जाऊ लागले.
जेव्हा तो वटवृक्ष पूर्णपणे सुकला, त्या झाडाच्या फांद्या सुकून खाली पडू लागल्या, तेव्हा त्या झाडावरील सर्व पक्षी त्या वटवृक्षाला सोडून तिथून निघून गेले, अगदी सुरक्षित ठिकाणी. फक्त एक म्हातारा गिधाड त्या झाडावर राहिला होता. त्यांनी पाहिलं की झाडावर राहणारे सर्व पक्षी एक एक करून तिथून निघून गेले आहेत. काही पक्ष्यांनी त्या म्हाताऱ्या गिधाडाला सुद्धा त्यांच्यासोबत येण्यासाठी विनवणी केली, परंतु गिधाडाने तिथून जाण्यास नकार दिला. म्हाताऱ्या गिधाडाने विचार केला की मी जन्माला या झाडावरच आलो आहे. या झाडावर मी लहानपणाचा मोठा झालो आहे. जीवनातील सर्व सुख दुःख मला या झाडाने दिले आहेत आणि आज त्याच्यावर मोठं संकट आले आहे. मग मी याला याच्यावर मोठं संकट आलं असताना या माझ्या साथीदाराला एकटं सोडून कसं काय जाऊ शकतो? या वृक्षाने मला मोठं केलं आहे, माझ्या सुखादुःखात माझी साथ दिली आहे. माझ्यावर या वृक्षाचे खूप सारे उपकार आहेत. मी जरी मेलो तरी चालेल, परंतु या झाडाला सोडून मी कदापि जाऊ शकत नाही. ते लोक खूप स्वार्थी स्वभावाचे असतात, जे त्यांच्या आईवडिलांना म्हातारपणात सोडून निघून जातात किंवा परदेशात राहून सुखी आयुष्य जगत असतात. परंतु हे सुखी आयुष्य जगत असताना ते घरी असणाऱ्या त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांना विसरून जातात. अशा मुलांना लाज वाटायला पाहिजे, जे त्यांच्या आईवडिलांच्या म्हातारपणात त्यांचा सांभाळ करत नाहीत, त्यांचा विचार करत नाहीत. जेव्हा तुम्ही लहान होतात, तुम्हाला चालायला सुद्धा येत नव्हतं, तुम्हाला चालायला सुद्धा जमत नव्हतं, तेव्हा तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला एकटं सोडलं का? जेव्हा तुम्ही आजारी पडलात तेव्हा पूर्ण रात्र जागून आईवडिलांनी तुमची सेवा केली होती. ते तुम्हाला एकटे सोडून कुठे गेले होते का? तुम्ही एखाद्या संकटात अडकला असाल तर त्यांनी तुम्हाला कधी एकटा सोडला नाही. जेव्हा त्यांच्या मनात एखादी चांगली गोष्ट खाण्याची इच्छा झाली तेव्हा त्यांनी ती गोष्ट तुम्हाला सोडून एकट्याने खाल्ली का? आज ते म्हातारे झाले आहेत तर तुम्हाला त्यांचा तिरस्कार वाटतोय. तुमच्यासाठी त्यांनी एवढे केले आहे, परंतु तुम्ही मात्र त्यांना सोडून दुसरीकडे निघून जात आहात. त्यांना आधार द्यायचा सोडून तुम्ही त्यांच्यापासून दूर जात आहात. म्हाताऱ्या गिधाडाने मरेपर्यंत त्या वटवृक्षाची साथ न सोडण्याचा निर्धार केला. काही दिवस आणखी गेले. त्यानंतर त्या वृक्षाची परिस्थिती खूपच बिकट झाली. त्याला वाळवी लागू लागली. परंतु इतका सारं होऊन सुद्धा तो गिधाड त्या झाडाला सोडून गेला नाही. दिवसभर इकडे तिकडे फिरून त्याच्या भोजनाची तो व्यवस्था करत आहे असेल, त्याचं पोट भरत असे आणि संध्याकाळ झाल्यावर त्या वटवृक्षावर येऊन आराम करत असे. खूप दिवस निघून गेले. जे पक्षी त्या वटवृक्षाला सोडून गेले होते त्यांनी विचार केला की आपल्या सोबती म्हातारा गिधाड अजूनही त्याच वटवृक्षावर राहत आहे, आपण त्याला भेटून यायला हवं असा विचार करत होते आणि त्यांना समजावून आपण त्यांना आपल्या सोबती घेऊन येऊया हाच विचार करून काही पक्षी म्हाताऱ्या गिधाडाला भेटण्यासाठी तिकडे गेले.
आणि म्हाताऱ्या गिधाडाला त्यांच्यासोबत येण्याची आग्रह करू लागले. खूप आग्रह केला. ते म्हणू लागले, हे वृद्ध गिधाड, तुम्ही अजूनही या सुकलेल्या झाडावर का राहत आहात? या वृक्षाचे जीवन संपले आहे. मरणाऱ्यासोबत मरणे हे तर पूर्णपणे वेडेपणाचे लक्षण आहे. मरणाऱ्यासोबत मरणे हे तर पूर्ण वेडेपणाचे लक्षण आहे. आता हा झाड पूर्णपणे सुकला आहे, याला वाळवीसुद्धा लागली आहे. एखाद्या दिवशी मोठं वादळ येईल तेव्हा हे झाड खाली होईल आणि मग तुम्ही कुठे जाल? विद्वान लोक नेहमीच म्हणतात की शत्रू, कर्ज, रोगराई, अग्नी या चारी गोष्टींना वेळेतच संपवलं पाहिजे आणि जो मनुष्य चार गोष्टींना वेळेत संपवत नाही त्याला एके दिवशी आयुष्याला मुकावं लागू शकतं. आणि त्याचप्रमाणे ही वृद्ध गिधाड तुम्हाला सुद्धा या सुकलेल्या झाडाला सोडून कुठेतरी चांगल्या ठिकाणी तुमचं घर बनवायला पाहिजे. मित्रांनो, सर्व पक्ष्यांनी इतकं समजावून सुद्धा म्हातारा गिधाड त्या झाडाला सोडायला तयार नव्हता. तो गिधाड म्हणू लागला, हे माझ्या मित्रांनो, हा वृक्ष माझ्या आई-वडिला समान आहे. माझे माता-पिता मला जन्माला घालून याच वटवृक्षावर सोडून निघून गेले. ते गेल्यानंतर याच वटवृक्षावर मी लहानाचा मोठा झालो आहे. जीवनातील सर्व सुख आणि दुःख मी या झाडावर उपभोगलं आहे. अगदी लहानपणापासून ते म्हातारा होईपर्यंत सर्व प्रवास मी या झाडावर पाहून व्यतीत केला आहे. लहानाचा मोठा झालो, खेळलो, बागडलो, सर्व काही माझं जीवन इथंच व्यतीत झालं आहे. आणि आता माझ्या या साथीदाराला एक सोडू शकत नाही. त्याच्यावर एवढं मोठं संकट आलं आहे. मग अशा संकटाच्या वेळी त्याला मी एकटा सोडू कसा जाऊ शकतो? मी जर त्याला सोडून गेलो तर मी स्वार्थी स्वभावाचा ठरेन. असं म्हणतात की फक्त सेवन आणि शरणागत जो हे म्हणतो की मी तुमचाच आहे, अशा लोकांना संकट आल्यावर सुद्धा सोडले नाही पाहिजे. जो कोणीही अशा लोकांना संकटाच्या वेळी सोडून जातो त्यांना खूप मोठे पाप लागते. आणि ज्याने आपले पालनपोषण केले आहे, सुखदुःखात आपली साथ दिली आहे, अशा आईवडिलांना जो सोडतो तर अशा कोणत्याही या सृष्टीवरील सर्वात मोठ्या पापाचा धनी बनतो. अशा माणसांना कधीही मनुष्य योनीमध्ये जन्म मिळत नाही. गिधाडाने सांगितले की जेव्हा जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी या झाडावरच राहीन. हे माझ्या पक्षी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी इथून निघून जावं. वृद्ध गिधाडाने म्हणणं ऐकून सर्व पक्षी निराश होतात आणि ते परत त्यांच्या ठिकाणी निघून जातात. काही पक्षी म्हणू लागतात की त्यांच्या वयानुसार या म्हाताऱ्या गिधाडाची बुद्धीसुद्धा भ्रष्ट झाली आहे, हा वेडा झाला आहे आणि म्हणूनच आपण याला इतकं समजावतोय तरीसुद्धा त्याला समजत नाही, तो त्याच्या हट्टावरच कायम आहे. पुढच्या दिवशी काही पक्षी पुन्हा त्या म्हाताऱ्या गिधाडाला समजावण्यासाठी येतात, परंतु तिथे सुद्धा गिधाडाने जाण्यासाठी नकार दर्शविला होता.
यावेळी सर्व पक्षी परत यांच्या घरी गेले, तर काही पक्षी इंद्रदेवाकडे गेले आणि त्यांनी इंद्रदेवाला सर्व गोष्ट सांगितली. हे भगवंता, आम्ही ज्या जंगलामध्ये राहत होतो त्या जंगलामध्ये खूप वर्ष झाली पाऊस पडला नाही. पूर्ण जंगलामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही. सर्व झाडं सुकून गेली. त्या जंगलातील सर्व जीवजंतू ते जंगल सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून गेले आहेत. परंतु परंतु दुःखाची गोष्ट ही आहे की ज्या वटवृक्षावर आम्ही राहत होतो त्याच वटवृक्षावर एक वृद्ध गिधाड राहत होता आणि आम्ही तर त्या वृक्षाला सोडून तिथून निघून गेलो, परंतु तो वृद्ध गिधाड त्या वटवृक्षाला सोडायला बिलकुल तयार नाही. तो वृक्ष सुकून त्याला वाळवी लागली आहेत, तो कधीही पडू शकतो. आम्ही सर्व पक्षी मिळून त्यास वृद्ध गिधाडाला समजावण्यासाठी तिकडे गेलो होतो, परंतु तरीही तो वृद्ध गिधाड आमचं ऐकायला तयार नाही. त्याचं म्हणणं हेच आहे की मरेपर्यंत या वृद्ध वटवृक्षाची साथ सोडणार नाही. आणि म्हणूनच हे भगवंत, आम्ही तुमच्या जवळ आलो आहोत. तुम्ही स्वयं आमच्यावर सोबत चला आणि आमच्यासोबत येऊन आमच्या वृद्ध गिधाडाला समजावून सांगा, कदाचित ते तुमचं म्हणणं ऐकतील. दर्शक मित्रांनो, पक्षाची ही विनवणी इंद्रदेवनी ऐकली आणि त्यानंतर इंद्रदेव त्या पक्ष्यांसोबत त्या जंगलात जाऊन त्या वृद्ध गिधाडाला समजावू लागले. हे तीर्थराजा, मी देवराज इंद्र तुम्हाला समजावण्यासाठी आलो आहे. हा वृक्ष आता कधीही पडू शकतो. त्याच्यावर सावलीसाठी एक सुद्धा पान शिल्लक राहिलं नाही आणि तुम्ही सुद्धा खूप म्हातारे झाले आहात आणि हा वटवृक्ष कधीही खाली पडू शकतो. खाली पडला तर तुमचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो आणि म्हणूनच या वृक्षाला सोडून तुम्ही एखाद्या सुरक्षित ठिकाणी निघून जा. हे दर्शक मित्रांनो, इंद्रदेवाचं म्हणणं ऐकून वृद्ध गिधाड बोलू लागला, हे भगवंत, मला एक गोष्ट सांगा. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माझे आई वडील मला याच वृक्षावर सोडून निघून गेले होते. मी जेव्हा असहाय्य होतो तेव्हा याच वटवृक्षाने मला लहानाचं मोठं केलं. माझं पूर्ण बालपण याच वटवृक्षावर गेलं आहे. याच वृक्षावर राहून मी सर्व सुख उपभोगले आहेत आणि याच वृक्षावर राहून मी म्हातारा झालो आहे. माझं पूर्ण जीवन याच वटवृक्षावर व्यतीत झालं आहे आणि आज जेव्हा हा वृक्ष संकटात आहे तर मी याला सोडून कसं का जाऊ शकतो? नेहमी लोक असेच करतात. जेव्हा एखादं संकट येते, गरिबी येते, तेव्हा अशा लोकांनी त्यांचे नातेवाईकसुद्धा साथ सोडून देतात. परंतु मी अशा मतलबी लोकांसारखा नाही.
मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या वटवृक्षाची साथ सोडणार नाही. वृद्ध गिधाडाच्या या झाडाबद्दल एवढं प्रेम पाहून इंद्रदेव खुश होतात. ते म्हणतात, हे वृद्ध गिधाड, मी तुम्हाला एक वरदान देऊ इच्छितो. तुम्ही मागा, तुम्हाला काय हवं आहे? तेव्हा वृद्ध गिधाड म्हणतो, हे भगवंता, जर तुम्हाला वरदान द्यायचंच असेल तर मला नका देऊ, या वटवृक्षाला वरदान द्या. तुमच्या वरदानामुळे हा वटवृक्ष पुन्हा पूर्वीसारखा हिरवागार होऊ द्या, याचं आयुष्य वाढू द्या. मी तर तसाही म्हातारा झालो आहे. माझं आता आयुष्य काहीच शिल्लक राहिलं आहे. माझ्या नंतर या वटवृक्षाच्या सावलीमध्ये हजारो पक्षी त्यांची सुखी जीवन जगू शकतील. सगळ्यांचं चांगलं झालं तर मला देखील आनंद होईल. गिधाडाचं म्हणणं ऐकून इंद्रदेवांनी त्या वटवृक्षाला पूर्ण पुन्हा हिरवगार बनवलं. पूर्ण जंगलामध्ये पाऊस पडला. जंगलातील सर्व झाडे पुन्हा हिरवीगार झाली. सर्वत्र हिरवीगार प्रसन्नता वातावरण झालं. पुन्हा हे हिरवगार वातावरण तयार झालं. जे जीवजंतू पशुपक्षी त्या जंगलाला सोडून निघून गेले होते ते पुन्हा त्या जंगलात परत आले. सर्व पक्षी वटवृक्षावर पुन्हा राहू लागले आणि त्यांचा किलबिलाट पुन्हा चालू केला. सर्व पक्षी त्या वृद्ध गिधाडाची खूप सेवा करू लागले. त्यांच्यासाठी अन्न पाणी सर्व काही ते आणून देत होते. मित्रांनो, अशा प्रकारे त्या वृद्ध गिधाडाचं उर्वरित आयुष्य अगदी सुख समाधानाने भरून आलं. मित्रांनो, आपल्याला स्वतःला या गोष्टीमार्फत एक शिकवण घ्यायला हवी की संकट काळात कधीही आपल्या माणसाची साथ सोडायला नाही पाहिजे. खास करून आपल्याला जन्म देणारे आपले आई वडील, आपले पालनपोषण करणाऱ्या आईवडिलांची साथ तर आपण बिलकुलच सोडायला नाही पाहिजे. जे तुमचे जन्मदाता आहेत, तुम्हाला वाढवण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप सारे संकट, खूप साऱ्या अडचणी, खूप सारे त्रास सहन केले आहेत आणि त्यांच्या म्हातारपणात जर तुम्ही त्यांना आधार देऊ शकत नाही तर असं जीवन काहीच कामाचं नाही. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण आणि खास व्हिडिओमध्ये. धन्यवाद.